ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. ओबीसी आरक्षण धोक्यात, न्यायालयीन लढाईसोबत रस्त्यावरच्या संघर्षाची तयारी. ओबीसी संघटना आक्रमक, भुजबळांना लवकरच भेटणार. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भागवत चित्रपट गृहासमोरील युवराज चुंबळकर यांच्या शीतल हॉटेलमध्ये झालेल्या बैठकीत विविध ओबीसी संघटना आक्रमक झाल्या. ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे, युवराज चिंब चिंबळकर, ॲडव्होकेट राजन दीक्षित, बबलू गायकवाड, बापू भंडारे, शेखर बंगाळे, माधुरी उन्हाळे, ॲडव्होकेट गुरव यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सरकारचा जी आर हा ओबीसी आरक्षण संपवणारा काळा कागद असल्याचा आरोप. हा जी आर रद्द करण्यासाठी न्यायालयीन लढाई सुरू करण्याचा निर्णय. कुणबी मराठा, मराठा कुणबी मागासवर्गीय नाहीत. पाच मे दोन हजार एकवीस रोजी सुप्रीम कोर्टाचा जयश्री पाटील ॲडव्होकेट विरुद्ध महाराष्ट्र सरकार लागलेल्या निकालात म्हटलंय, हा जी आर कोर्टाचा अवमान आहे. मराठा समाजाचा कुणबीत घुसण्याचा प्रयत्न, ज्याला जशास तसं उत्तर देण्याचा निर्धार. शिंपी, धनगर, माळी, कोळी, सोनार, बंजारा यांसह अनेक ओबीसी संघटनांची रस्त्यावर उतरण्याची तयारी आहे. ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी लवकरच मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेणार आहेत. आरक्षण वाचविण्यासाठी न्यायालयीन लढाईसोबत रस्त्यावरील लढाईलाही आम्ही तयार आहोत. शंकरराव लिंगे.